हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंददायी, सुखकारक आणि समाधानदायक जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. या वर्षीचा पितृपक्ष एक विशेष आणि दुर्मिळ खगोलीय संयोग घेऊन येत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जवळजवळ शंभर वर्षानंतर असा योग घडत आहे, जिथे पितृपक्षाच्या काळातच चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण दोन्ही होणार आहे. याचा प्रभाव धार्मिकदृष्ट्या तर महत्त्वाचा आहेच, पण पूर्वजांच्या आत्म्याच्या शांती आणि मोक्षाशी संबंधित असल्यामुळे तो अधिक खास मानला जातो. हिंदू धर्मात पितृपक्षाला खूप मोठं महत्त्व आहे. पंचांगानुसार यावर्षी पितृपक्ष सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू होईल आणि एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत चालेल. तर या काळात अनेक जण आपले श्राद्ध, तर्पण आणि दान करून पूर्वजांना श्रद्धांजली अर्पण करतात. ज्योतिषशास्त्रात ग्रहणाचा काळ शुभ आणि किंवा अशुभ परिणाम देणारा मानला जातो. आता प्रश्न असा उभा राहतो की जर तुमची श्राद्ध तिथी ग्रहणाच्या दिवशीच आली तर या दिवशी श्राद्ध करणं योग्य आहे का? तर पहा, ग्रहण काळात श्राद्ध करताना काय काळजी घ्यावी, कोणते नियम पाळावेत, याचबरोबर गर्भवती स्त्रियांनी या काळात कोणती विशेष काळजी घ्यावी याची सविस्तर माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. पितृपक्षात असं म्हटलं जातं की आपल्या पूर्वजांचे आत्मे पृथ्वी तलावर येतात आणि सर्व पितृ अमावस्येपर्यंत इथेच थांबतात आणि त्यामुळे या काळात पूर्वजांना नाराज न करता त्यांचं स्मरण करून श्रद्धेने श्राद्ध आणि तर्पण करावं असं शास्त्र सांगतं. त्यामुळे पितृदोष दूर होतो आणि पूर्वजांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. पितृपक्षात शक्यतो कोणत्याही प्राण्याला त्रास देऊ नये, मारू नये आणि शक्य असल्यास त्यांच्या जेवणाची सोय करावी. भाद्रपद कृष्ण प्रति प्रतिपदेपासून ते सर्व पितृ अमावस्येपर्यंत म्हणजेच आठ ते एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या काळात पूर्वजांच्या आत्म्यास शांती मिळावी म्हणून श्राद्ध व तर्पण विधी केले जातात. यावर्षी विशेष योगायोग असा आहे की पितृपक्षाच्या एकाच कालावधीत दोन ग्रहणं येत आहेत. पितृपक्ष सुरू होण्याच्या आदल्या दिवशी म्हणजे सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी चंद्रग्रहण आहे आणि ते भारतात दिसणार आहे, त्यामुळे त्याचा सूतकाळ लागू होणार आहे. चंद्रग्रहण हे रात्री नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि त्यावेळी पौर्णिमा तिथी रात्री अकरा वाजून अडतीस मिनिटांनी संपेल. त्यानंतर प्रतिपदा सुरू होईल, कारण सूर्योदय आठ सप्टेंबरला होणार असल्यामुळे पितृपक्षही याच दिवशी सुरू झाला असं मानलं जाईल.
पौर्णिमेचं श्राद्ध महालय तुम्ही अकरा, चौदा, पंधरा, अठरा किंवा एकवीस सप्टेंबर या तारखांपैकी कोणत्याही दिवशी करू शकता. त्यानंतर एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सूर्यग्रहण आहे, पण ते भारतामध्ये दिसणार नाही, त्यामुळे त्याचा सूतक काळ हा लागू होणार नाही आणि या दिवशी श्राद्ध व तर्पण विधी करण्यामध्ये कोणतीही अडचण नाही. ज्यांना आपल्या पितरांची श्राद्ध तिथी माहिती नाही त्यांनी एकवीस सप्टेंबर सर्व पितृ अमावस्या या दिवशी श्राद्ध, तर्पण आणि दानधर्म नक्की करावा. पितृपक्षात असं मानलं जातं की आपल्या पूर्वजांचे आत्मे पृथ्वी तलावर येतात आणि सर्व पितृ अमावस्येपर्यंत इथेच थांबतात. त्यामुळे या काळात पूर्वजांना नाराज न करता त्यांचं स्मरण करून श्रद्धेने श्राद्ध आणि तर्पण करावं असं शास्त्र सांगते. त्यामुळे पितृदोष हा दूर होतो आणि पूर्वजांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. पितृपक्षात शक्यतो कोणत्याही प्राण्याला त्रास देऊ नये, मारू नये आणि शक्य असल्यास त्यांच्या जेवणाची सोय करावी. भाद्रपद कृष्ण प्रतिपदेपासून ते सर्व पितृ अमावस्येपर्यंत म्हणजेच आठ ते एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या काळामध्ये पूर्वजांच्या आत्म्यास शांती मिळावी म्हणून श्राद्ध व तर्पण विधी केले जातात. तर यावर्षी विशेष योगायोग असा आहे की पितृपक्षाच्या एकाच कालावधीत दोन ग्रहण येत आहेत. पितृपक्ष सुरू होण्याच्या आदल्या दिवशी म्हणजे सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी चंद्रग्रहण आहे आणि ते भारतात दिसणार आहे, त्यामुळे त्याचा सूतक काळ लागू होणार आहे. चंद्रग्रहण रात्री नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि त्यावेळी पौर्णिमा तिथी रात्री अकरा वाजून अडतीस मिनिटांनी संपेल. त्यानंतर प्रतिपदा सुरू होईल, पण कारण सूर्योदय आठ सप्टेंबरला होणार असल्यामुळे पितृपक्षही याच दिवशी सुरू असं मानलं जाईल. पौर्णिमेचं श्राद्ध महालय तुम्ही अकरा, चौदा, पंधरा, अठरा किंवा एकवीस सप्टेंबर या तारखांपैकी कोणत्याही दिवशी करू शकता. यानंतर एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सूर्यग्रहण आहे आणि ते भारतामध्ये दिसणार नाही, त्यामुळे त्याचा सूतक काळ लागू होणार नाही आणि त्या दिवशी श्राद्ध आणि तर्पण विधी करण्यात कोणतीही अडचण नाही. ज्यांना आपल्या पितरांच्या श्राद्ध तिथी माहिती नाही त्यांनी एकवीस सप्टेंबर सर्व पितृ अमावस्या या दिवशी श्राद्ध, तर्पण आणि दान धर्म नक्की करावा. जर तुमची श्राद्ध तिथी त्या दिवशीच असेल ज्या दिवशी ग्रहण आहे तर तुम्हाला याच दिवशी करावं लागेल, कारण त्यानंतर पितृपक्ष संपतो. पण जसं की आधी सांगितलं की एकवीस सप्टेंबरचं सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे त्या दिवशी सूतक काळ हा लागू होत नाही, म्हणून या दिवशी श्राद्ध करण्यास कोणताही अडथळा नाही आणि विशेष नियम पाळण्याची सुद्धा गरज नाही. गर्भवती महिलांसाठी ग्रहणाच्या काळात विशेष काळजी घेणं महत्त्वाचं असतं. सूर्यग्रहण असो किंवा चंद्रग्रहण या काळात घरातच तुम्हाला राहायचं आहे. खिडक्या बंद ठेवाव्यात आणि येणाऱ्या तेज किरणांपासून बचाव करण्यासाठी पडदे लावावेत. ग्रहणाच्या काळात धारदार वस्तू जसं की सुई, सुरी, कात्री यांचा वापर टाळावा. शिळं अन्न खाणं किंवा अन्न आधीच बनवून ठेवणं टाळावं. त्याऐवजी घरामध्ये शांतपणे बसून आपल्या आवडत्या देवतेंचं स्मरण किंवा मंत्रजप करावा. ग्रहण सुरू होण्यापूर्वी अन्न पाण्यात तुळशीची पानं घालावी, जेणेकरून अन्न नकारात्मक प्रभावांपासून सुरक्षित राहील. ग्रहणाच्या काळात दिवसा झोपणं टाळावं असं मानलं जातं.
ग्रहण संपल्यानंतर गंगाजल टाकून स्नान करणं हे शुभ मानलं जातं. त्यामुळे शरीर आणि मन हे प्रसन्न राहतं. दानधर्म करणं पितृपक्षात खूप शुभ मानलं जातं. ग्रहणाच्या काळात गर्भवती महिलांच्या शरीरात अनेक बदल होतात. काही वेळा शरीरातील पाण्याची पातळी बदलते, त्यामुळे त्या तणावात येऊ शकतात. तर अशा वेळी दीर्घ श्वास घ्यावा, मन शांत ठेवावं आणि कसला तरी अतिविचार करणं टाळावं, म्हणजे ओव्हर थिंकिंग करू नये. ग्रहण काळात नकारात्मक ऊर्जा वाढू शकते, म्हणून महामृत्युंजय मंत्राचा जप केल्यास त्याचा फायदा होतो. त्यामुळे शरीरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते आणि या काळात अन्न खाणं टाळावं, कारण यामुळे पचनाच्या तक्रारी होऊ शकतात. मात्र पाणी भरपूर प्यावं असं सांगितलं जातं. ग्रहणाबद्दल कुठल्याही प्रकारची भीती बाळगू नये. गर्भवती महिलांनी मन शांत ठेवावं, सकारात्मक म्हणजे पॉझिटिव्ह विचार करावेत आणि काही विशेष त्रास जाणवत असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. तर यावेळी होणाऱ्या सूर्यग्रहणाचा प्रभाव भारतात दिसत नसल्यामुळे त्या दिवशी काही नियम न पाळले तरीही चालतील, पण तुमच्या कुटुंबाची किंवा तुमची इच्छा असेल तर तुम्ही नियम पाळू शकता. मात्र चंद्रग्रहण भारतात दिसणार आहे, म्हणून चंद्रग्रहणाच्या दिवशी गर्भवती महिलांनी थोडी जास्त काळजी घेणं गरजेचं आहे. पितृपक्षात चंद्रग्रहण असल्याने श्राद्ध कुठल्या दिवशी करावं हे ठरवताना त्याचा विचार करावा. ज्यांना त्यांच्या पूर्वजांची श्राद्ध तिथी माहिती नाही त्यांनी एकवीस सप्टेंबर सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी श्रद्धेने श्राद्ध करावं. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि गणपती बाप्पा मोरया.